डोळस यांची भारतीय जनता पार्टी पिंपरी शहराच्या सरचिटणीसपदी निवड झाल्याबद्दल भाऊंचा सत्कार सोहळा या ठिकाणी आज होणार आहे. खरं तर मित्रांनो, काही माणसं जन्मतःच मोठी असतात, तर काही माणसांवर मोठेपणा लादला जातो, तर काही माणसं स्वतःच्या कर्तृत्वावर मोठी होतात आणि आपल्या शहराच्या, आपल्या गावाच्या, आपल्या लोकांच्या मोठेपणासाठी रात्रंदिवस झटत असतात. आणि असंच स्वतःच्या कर्तृत्वावर आपल्या गावाच्या मोठेपणासाठी झटणारं एक दैदिप्यमान नेतृत्व म्हणजे सन्माननीय आदरणीय विकास भाऊ डोळस. विकास भाऊंनी गेले आठ ते दहा वर्ष पायाला भिंगरी लावून आपली जी सेवा केली, जी आवडत आपल्याला मदत केली, त्यासाठी एका जोरदार भाऊंसाठी टाळ्या झाल्या पाहिजे. आता तुम्ही टाळ्या वाजवल्या, तुमच्या टाळ्यांचा आवाज ऐकल्यावर मला थोडीशी जाणीव झाली की आपने ताली बजाई इस बात में कोई गम नहीं, लेकिन आपके तालियों में कोई दम नहीं. पुन्हा एकदा भाऊसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. मित्रांनो, विकास भाऊंनी दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस या आपल्या नगरसेवक पदाच्या कार्यकाळामध्ये विद्यमान आमदार Maheshdada लांडगे यांच्या माध्यमातून आपल्या दिघी बोपदेव प्रभाग क्रमांक चार मध्ये असंख्य कामं केलेली आहेत. अहोरात्र आपल्या सर्वांची सेवा केली आहे, आपल्याला मदत केली आहे. एवढंच नव्हे तर त्या कोरोनाच्या भीषणाच्या काळामध्ये सुद्धा त्या कोरोना महामारीपासून आपण सर्वजण आपला जीव वाचवण्यासाठी घरामध्ये बसलो होतो आणि त्यावेळेला खऱ्या अर्थानं स्वतःच्या जीवाची पर्वा न करता आपल्याला मदत करण्यासाठी, आपली सेवा करण्यासाठी, आपली काळजी घेण्यासाठी विद्यमान नगरसेवक विकास भाऊ हे रस्त्यावरती उतरून आपली कामं करत होते, आपल्याला सेवा करत होते. आणि एवढेच नव्हे तर त्यावेळेला विकास भाऊंनी कोरोना रुग्णांचे लाखाच्या पटीत आलेले बिल आमदार दादांच्या माध्यमातून माफ केलेले आहे. असे असंख्य कामं विकास भाऊंनी गेली आठ ते दहा वर्षामध्ये आपल्या या शहरामध्ये केलेले आहे. खरं तर विकास भाऊंसारखी माणसं आज आपल्या या शहराची ताकद आहे, आपल्या युवा तरुण पिढीची ताकद आहे, आपल्या गावाची ताकद आहे. जे आपल्या या गावाच्या संकटाच्या काळामध्ये, आपल्या लोकांच्या संकटाच्या काळामध्ये, या शहराच्या संकटाच्या काळामध्ये स्वतःला विसरून मैदानामध्ये लढत असतात, झगडत असतात, निकाराने लढा देत असतात. खरं तर विकास भाऊ, तुमचं कार्य इतकं दैदिप्यमान आहे, तुमचं कार्य इतकं मोठं आहे की तुमच्या कार्याबद्दल या ठिकाणी मी कितीही जरी बोलत राहिलो तरी ती कमी आहे. त्यामुळे अधिकच काही न बोलता विकास भाऊ, आम्ही सर्वजण तुमच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत. आणि गेल्या वेळेस दोन हजार सतराला तुम्ही बारा ते तेरा हजार मताधिक्याने निवडून आला होता आणि ह्या वेळेस आम्ही सर्व दिघीकरांनी, ग्रामस्थांनी, युवा तरुण पिढीने तुम्हाला वीस हजार मताधिक्याने निवडून आणण्याचा संकल्प केला आहे, निश्चय केला आहे. मी तुम्हाला सदिच्छा आणि शुभेच्छा देतो. आणि अधिकच काही नाही बोलता एक शेवटचे दोन शब्द.